माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शिवपरमात्म्याच्या मंदिराच्या पाठीमागं दर्शन का घेऊ नये ह्याचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर गणेश आणि कार्तिकेय यांच्या लग्नाविषयी शिवपार्वती बोलत बसले. पार्वती आईसाहेब म्हणू लागल्या, गणेशाचं लग्न करू. परमात्मा म्हणू लागले, कार्तिकेय मोठा आहे, त्याचा आधी लग्न करू. पार्वती आईसाहेब म्हणू लागल्या, कार्तिकेयमध्ये वैराग्य भरलेलं आहे, त्यामुळं कार्तिकेयचं लग्न केलं तरी कार्तिकेय पत्नीला नीट सांभाळेल असं काही शाश्वती देता येत नाही. तेव्हा दोघांची परीक्षा बघायचं ठरलं आणि जो पृथ्वी प्रदक्षिणा करून आधी येईल त्याचं लग्न आधी करायचं असं ठरलेलं आहे. मी कार्तिकेयाला आणि गणेशाला बोलावून घेतलं आणि पण सांगितला. कार्तिकेय मोरावर बसून पृथ्वी प्रदक्षिणेला तात्काळ निघाले. गणेश मात्र तब्येत जाड होती, त्यावेळेस त्यांच्याकडे वाहनही नव्हतं आणि पृथ्वी प्रदक्षिणेला निघाले, परंतु चलणं होईना, घाम येऊ लागला. तेव्हा गणेशानं गणेशाचे गुरु नारद मुनी यांना पाचारण केलेलं आहे, बोलावलेलं आहे. नारद मुनी आले, कशासाठी बोलावलं म्हणून गणेशाला विचारलं. तेव्हा गणेश म्हणू लागले, गुरुदेव, पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी मला काही चलणं होत नाही आणि मी काय करू? कार्तिकेय प्रदक्षिणेला गेलेले आहेत. तेव्हा नारद मुनींनी सांगितलं, माता पित्याची प्रदक्षिणा केल्याने पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य प्राप्त होतं. आजच्या जीवनामध्ये सुद्धा देवाची आराधना केल्यामुळं गतप्राण झालेले आई वडील परत येत नाहीत, परंतु आई वडिलांची सेवा केल्यामुळं देव मात्र आल्याशिवाय राहत नाही. भक्त पुंडलिकानं माता पित्याची सेवा केली आणि विठ्ठलाला योग्य 28 विठेवर उभा केलेला आहे. म्हणून आई वडिलाच्या प्रदक्षिणेनं पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य प्राप्त होतं. माता पिता केवळ काशी, त्याने न जावे तीर्थाशी, असं साधू संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि गणेशाला असं सांगून गणेशा प्रदक्षिणेला गेलेलाच नाही. दोन पाट टाकले, दोन पाटावर माता पिता यांना बसवलेला आहे. गणेश आलेला बघून आईसाहेब म्हणू लागल्या, गणेशा, अरे कार्तिकेय गेला आणि तू इथंच का अजून, जा ना प्रदक्षिणेला.
तेव्हा गणेश काहीच बोलले नाही. दोन पाट टाकले, दोघांना बसवलेलं आहे आणि पादपूजन केलं शिव पार्वतीचं, सात प्रदक्षिणा केल्या. तेव्हा पार्वती आईसाहेब म्हणू लागले, अरे प्रदक्षिणेला जा, इथं काय करतोस? तेव्हा गणेश म्हणू लागले, आई, मी प्रदक्षिणा केली आहे आणि माता पित्याच्या प्रदक्षिणेनं पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य प्राप्त होतं. ही बुद्धिसागर गणपतीचे शब्द ऐकून शिव परमात्म्याला आनंद झाला आणि परमात्म्यानं गणेशाला प्रथम पूजेचा मान दिला. तेव्हा पार्वती आईसाहेब म्हणू लागल्या, देवा, कुमार प्रदक्षिणेला गेलेला आहे आणि त्याच्यावर अन्याय होतोय असं मला वाटतं. तुम्ही याला प्रथम पूजेचा मान दिला, कुमार जर आला तर तो रागावेल. अशा प्रकारे परमात्म्याला पार्वती आई म्हणू लागल्या. परंतु महादेवानं वरदान दिलं होतं गणेशाला. तेव्हा कार्तिकेय परत आले प्रदक्षिणा करून आणि त्यांनाही काही ना काही वरदान द्यायचं होतं. परंतु आईसाहेब म्हणू लागल्या, देवा, तुम्ही गणेशाला प्रथम पूजेचा मान दिला, तुमची प्रदक्षिणा केली म्हणून, परंतु इथून पुढे तुमची जो प्रदक्षिणा करेल त्याचा पुण्याचा क्षय होईल, असं पार्वती आईसाहेबांनी महादेवाला शाप दिला किंवा सांगितलेलं आहे. म्हणून परमात्म्याची प्रदक्षिणा, शिवाची प्रदक्षिणा पूर्ण प्रदक्षिणा नाही, अर्धी प्रदक्षिणा करावी. गणेशानं पूर्ण प्रदक्षिणा केली आणि म्हणून आईसाहेबांनी शिव परमात्म्याला असं शापित केलेलं आहे. प्रदक्षिणा करत असताना, अर्धी प्रदक्षिणा करत असताना पाठीमागं दर्शन घेऊ नये, कारण देवाच्या समोरच्या बाजूला धर्म असतो आणि पाठीमागाच्या बाजूलाही अधर्म असतो. कोणत्याच मंदिराच्या पाठीमागं दर्शन जर घेतलं तर आपण केलेल्या पुण्याचा क्षय होतो. म्हणून महादेवाची प्रदक्षिणा करत असताना अर्धी प्रदक्षिणा करावी, परंतु पाठीमागं दर्शन घेऊ नये. अशा प्रकारे कार्तिकेय प्रदक्षिणा करून परत आले. तेव्हा महादेवानं तिथं नारळाचा श्रीवृक्ष निर्माण केला आणि कार्तिकेयाच्या रूपात हा वृक्ष निर्माण केलेला आहे. पार्वती आईसाहेबाला देव म्हणू लागले, पार्वती, तुझ्या दोन्हीही मुलाचं पूजन करून जो साधना करील त्याची साधना सफळ होईल. त्यामुळं गणेशाचं पूजन करताना गणेशा प्रथम पूजेचा मान गणेशाला आहे आणि गणेशाची पिंड सुपारी याची पूजा करतात. परंतु कळस मांडून, कळस हे कार्तिकेयाचं स्वरूप आहे आणि कळस मांडून कार्तिकेयाचीही पूजा करतात. शिवपार्वतीच्या दोन्हीही मुलाचं पूजन करून यज्ञ होम आव्हान केलं तर त्याचं फलप्राप्ती अनेक पटीनं प्राप्त होते. म्हणून कोणतीही साधना करताना सुपारी गणेशाच्या रूपानं, गणेशाच्या नावानं आणि कळस कार्तिकेयाच्या नावानं पूजन करतात. अशा प्रकारे शिवपरमात्म्याच्या मंदिराची पूर्ण प्रदक्षिणा करू नये, अर्धीच प्रदक्षिणा करावी, अशा हे व्हिडिओ आहे. माझा जो व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.